जयसिंगपूर येथे देमापुरे प्राथमिक शाळेत क्रीडा स्पर्धेस शुभारंभ. जयसिंगपूर येथील देमापुरे प्राथमिक शाळा व प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे वार्षिक क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन रोटरी क्लबचे सेक्रेटरी सुमित पाटील, ज्युनियर कॉलेजचे chairman Rajendra Nandrekar, doctor B S Shikhare, Pritam Demapure, school committee सदस्य महावीर कल्याणी सर हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला परमपूज्य गुरुदेव समंत भद्रीजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून झालं. त्यानंतर राष्ट्रगीत, मान्यवरांचा सन्मान, क्रीडा ज्योत प्रज्वलित उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर सामन्याची सुरुवात. यामध्ये सांघिक लंगडी, पळती, रिले, वैयक्तिक चेंडूफेक, दोरी उडी, धावणे इत्यादी खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेसाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता शेडबाळे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. माध्यमिकचे मुख्याध्यापक दीपक वाडकर सर यांचं मार्गदर्शन लाभलं. आभार प्रदर्शन दीपाली बरगाले मॅडम यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक वर्ग यांचं सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन स्मिता चौगुले यांनी केलं. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.